श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जर तुमचाही स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आठवण करा की तुम्ही कुठल्या क्षणाला देवाचा आशीर्वाद प्राप्त केला आहे, कुठल्या क्षणाला देवाने तुमची संकटे टाळली आहेत. देव सदैव तुमच्या पाठीशी उभे आहे. देव तुमची फसवणूक होऊ देत नाही. देवाचे शरीर तुम्हाला प्रत्यक्षात दिसले नाही तरी त्यांचे अस्तित्व त्यांच्या कार्याने, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या चमत्कारांनी निरंतर तुम्हाला दिसू शकते. विश्वास ठेवा की देव स्वामी समर्थ, स्वामी आई सतत आपल्या आजूबाजूला आहे, आपल्यावर प्रेम करत आहे आणि आपल्याला जवळ घेऊन आपले प्रत्येक लाड पुरवत आहेत. देव ते सर्व काही करतो जे आपल्याला हवे आहे. फक्त आपण कधीकधी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. हे दुर्लक्ष न करता देवाचे येणारे आशीर्वाद प्रत्येकाने स्वीकार करावे, कारण जे काही बदल घडत आहेत, जे काही परिवर्तन घडत आहे ते आपल्या सुखाला वाढवण्यासाठी घडत आहेत. अडचणी दूर केल्या जात आहेत आणि तुम्हाला एका नवीन वळणावर देव नेत आहेत. जर तुम्ही या वळणावर चालायला तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. कर्म करत फार अपेक्षा न करता कर्मे करत राहा. योग्य फळ देणे ही जबाबदारी देवांची आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश स्वामीवर विश्वास ठेवून ऐकत राहा. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. ज्या गोष्टींना आजपर्यंत उशीर होत होता तो का होत होता या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्ही वेदनेने भरलेले आहात, त्रासाने गांजलेले आहात, तर स्वामींचा हा संदेश तुमच्यासाठी तुमच्या मनाप्रमाणे काही हालचाली, काही गोष्टी आणि काही बदल, शुभ घटनांनी भरलेले काही विचार, काही आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे, जो तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या सर्व काही व्याधी, त्रास आणि मनातील आशा पूर्ण केल्या जातील. जर देव म्हणतात, तुझी वेळ आली आहे, ज्या वेळेवर तुला आशीर्वाद प्राप्त होतील. स्वतःला एकटा समजू नकोस, कारण मी सदैव तुझ्यासोबत आहे. जेव्हा जेव्हा मी तुला पाठीशी असतो तेव्हा कोणतेही विघ्न, दुःख, त्रास, अंधश्रद्धा तुझ्या मागे धावत नाहीत, तर माझा आशीर्वाद तुझ्यासोबत असतो. तुझी संकटे दूर होतात आणि तुला आशीर्वादित मी करतो. भविष्य बदलण्यासाठी चमत्कार घडत आहेत. अशक्य गोष्टी शक्यतेत परिवर्तित केल्या जात आहेत. संयम ठेवा, कारण सर्व काही बदलत आहे. जे परिवर्तन घडत आहे ते तुमच्या शुभ गोष्टींसाठी घडत आहे. प्रत्येक ठिकाणी देवाचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. तुम्ही जे काही शाश्वत बघत आहात तेच आता हळूहळू सत्यात उतरणार आहे. परीक्षा घेतोय, पण निकाल माझ्या हातात आहे. जेव्हा निकाल लागेल तेव्हा तू आनंदी होशील. जेव्हा तू देवावर विश्वास करशील तेव्हा तुझी श्रद्धा वाढू लागेल, तुझे दुःख संपू लागेल. तू आज हैराण असशील, थकला असशील, पण माझा शोध घे, कारण मी तुझ्यातच आहे. जेव्हा मी तुला सापडेल तेव्हा सर्व काही शांत होईल, आनंदी होईल आणि तुम्ही प्रगतीची वाट धराल, कारण मी बाहेर नाही तर तुमच्या अंतर्मनातून तुमच्याशी आज बोलत आहे. आजपासून तुझं चांगला काळ सुरू होतोय. एक म्हणशील, स्वामी खरंच तुमची कृपा अनुभवली आहे. बाळा, वेळ लावू नकोस, शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमची पुढील काही मिनिटं महत्त्वाची असू शकतात. हे ऐकताना थांबू नका. काही गोष्टी घडतात तेव्हा घाबरू नका. यश तुमचेच आहे. देव तुम्हाला ते देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुम्ही मागितलेले कधीकधी तुमच्यासाठी कठीण असू शकते, म्हणून ते न मागता देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण चमत्कार घडतील. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमचा काळ बदलत आहे. जे काही तुम्ही मागत आहात ते मिळणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या संपूर्ण कुटुंबावर माझे लक्ष आहे. तुझे आई वडील, तुझे मुले बाळे सर्व काही सुखाने नांदतील. हा आशीर्वाद प्राप्त कर. तुम्ही जोडीने अक्कलकोटला याल. मला माहीत आहे की तुम्ही त्या गोष्टींची वाट पाहत आहात जेव्हा संपूर्ण आनंद तुम्हाला प्राप्त व्हावा. होय, तसेच घडेल. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. सर्व काही प्रश्न मार्गी लागतील. एक एक करून आनंद तुमच्या पुढ्यात येत राहणार आहे. तेव्हा ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही आपली पावले वळवत राहा.
त्या दिशेने चालत राहा जिथे देव तुम्हाला नेऊ इच्छितो. तुमच्यासाठी मोठ्या संधी निर्माण केल्या जात आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश दररोज पाहायचा, विसरायचा नाही, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. परिस्थिती कठीण असतानाही मी तुला साथ देतो. मी तुला ते सर्व काही देतो जे तुला हवे आहे. एकच शब्द पुकार करत राहिला स्वामी स्वामी तरी मी तुला मिळेल. जे काही अन्न तुम्ही शिजवता तेव्हा देखील नामस्मरण सुरू ठेवा, कारण ते सर्व काही आशीर्वाद येत आहेत. तुम्ही ज्या नोकरीची वाट पाहत आहात, तुम्ही जे काही अर्ज भरत आहात त्यासाठी तुम्ही आता निवडले जाणार आहात. देव तुमच्या शक्यता पूर्ण करतो आणि देव जे काही उपचार आनंद तुम्हाला देतो ते हळुवारपणे तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. खात्री ठेवा की ते सर्व योग्य वेळेवर देव तुम्हाला प्रदान करत आहे. तुम्ही जर देवावर विश्वास करत असाल, स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे विसरून जा. लोकांना सवय आहे निरंतर बोलायची, कुणाच्या तरी कांगाळ्या करायची, पण ते सर्व काही चुकीचं आहे. तुम्ही कधीही तुमच्या घरात, तुमच्या वास्तूत चांगले बोलावे, चांगले विचार करावे, कारण तेच तुमचे फळ बनते. देव म्हणतात, केलेले चांगले कर्म तुम्हाला कधीही वाया जात नाहीत, तर त्याचे रूपांतर तुमच्यासाठी आशीर्वादात येते. जर तुम्ही काही कठीण काळातून जात असाल तर स्वामी स्वामी म्हटलं तरीही मी तुम्हाला प्राप्त आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. संकटे संपतील, आनंद येईल आणि तुम्ही उत्साहाने नाचू लागाल. देव म्हणतात, तुझी परीक्षा घेतो पण तुला उत्तीर्णही करतो. बाळा, कधीकधी काही अशा शक्ती असतात ज्या तुमच्यावर वाईट परिणाम करू शकतात, ज्या नकारात्मक आहे, ज्या तुमच्या मनात नकारात्मकता भरतात, तुमच्या विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करतात. पण माझी शक्ती, जी दैवी शक्ती आहे, ती तुम्हाला सहाय्य देते, तुम्हाला त्या कठीण काळातूनही बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. काही अशा गोष्टी घडतात जेव्हा तुम्ही घाबरू लागता, भय तुमच्या मनात असते, पण तेव्हाच मी माझे चमत्कार करतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. तुमच्याजवळ माझी शक्ती पाठवतो आणि तुम्हाला तुमच्या भविष्याला उज्ज्वल करतो. बाळा, घाबरू नकोस.
हम गया नहीं, जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण माझे बोल तुझ्या कानापर्यंत येणे तितकेच महत्त्वाचे आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे, मार्गदर्शन स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामींची कधीच तुम्हाला दुर्लक्षित केलेलं नव्हतं आणि करणार देखील नाहीत. जेव्हा जेव्हा हे संदेश योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात तेव्हा समजून जा की देव तुमच्यासाठी तो मार्ग तयार करत आहे, तुमच्यासाठी आनंद पाठवत आहे. त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा ज्या तुमच्यासाठी नाहीत, किंवा ती लोक जी तुम्हाला खूप काही नकारतात किंवा तुम्हाला खाली पाहू इच्छितात, त्या लोकांकडे तुम्हीही आता दुर्लक्ष करा, कारण ते बरेच लोक आहेत जे तुमचा विरोध करतात, पण त्यातील काही असे लोक आहेत जे तुम्हाला पुढे जात असताना पाहून आनंदी होतात, तुमच्यावर प्रेम करतात, तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि माझ्याकडे तुमच्यासाठी प्रार्थना देखील करतात. त्याच लोकांना मी तुमच्यापर्यंत ठेवणार आहे. देव म्हणतात, बाळा, काहीही मागताना लाजू नकोस, तर प्रत्येक गोष्ट तू मला समर्पित कर आणि माग, तुला जे काही मागायचे ते माग, कारण मी तुझा देव आहे. मीच तुला घडवणारा आहे, मीच तुला सर्व काही देणारा आहे. काळ बदलेल, वेळ बदलेल, तुम्ही जे काही विचारात घेतले आहे ते तुम्हाला आयुष्यात मिळेल. वाट पहा, कारण धीर धरा, संयम ठेवा आणि तुम्ही ते चमत्कार आकर्षित कराल. सर्व काही मिळेल जे तुम्हाला हवे आहे. आनंदित राहा, कारण प्रत्येक क्षण देवाने तुम्हाला दिला आहे. जे कोणी तुमचा विरोध करतात त्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या कर्मात पुढे जा. तुम्ही सुख, आनंद, प्रगती, विपुलता आणि भरभराट प्राप्त करणार आहात. तुमच्यातील अहंकाराला मारा आणि तुमच्यात ती सर्व काही दयावृत्ती ठेवा. जेव्हा कोणी तुमच्याकडे मदत मागतो तेव्हा ते मदत त्याला अवश्य करा. कितीही गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत असली तरीही देवाला काहीही अशक्य नाही. तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी आलो आहे. तू स्वतःला हरवू नकोस, तर तू माझ्यात स्वतःला प्राप्त कर. माझे नाम जप कर, ध्यान कर आणि देवाचे चिंतन कर. जेव्हा जेव्हा तुला काही कठीण वाटेल तेव्हा नामस्मरण कर, विश्वास ठेव. मी योग्य वेळी येऊन तुझी मदत करेल, तुला सहाय्य देईल आणि तुला उंचावेल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडत आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते मिळणार आहे. शक्यता वाढवल्या जातील आणि स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त होईल.
श्री स्वामी समर्थ माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच संदेश ऐकण्यासाठी श्री स्वामी संदेशला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.